हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, गाव ते पंढरपूर म्हणजे काजिर्डा ते पंढरपूर यात्रा हा प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे. आता कार्तिक एकादशी चालू झाली, तर मी आता आहे चंद्रभागेच्या तीराजवळ. आणखीन काय आलं, आम्ही डायरेक्ट काल आलो तो दर्शनाला गेलो आणि रात्रभर लाईन लावून आता आमचं दर्शन घडलंय. लाईन लावून आता दर्शन झालं आणि आता आम्ही डायरेक्ट आलो चंद्रभागेमध्ये स्नान करायला. तर ही सगळी चंद्रभागा आहे मित्रांनो, बघा ही सगळी चंद्रभागा आहे. तर आता स्नान करायला आलोय. तर मित्रांनो, माझ्याबरोबर आलेले महाराज पोटले महाराज स्नान करायला गेले, त्यांचं झाल्याच्या नंतर मी जाणार आहे. तर मित्रांनो, आता स्नान करून आम्ही आलोय. ॲक्च्युली सकाळी उजाडायच्या अगोदर स्नान करतात, पण आम्ही लाईनमध्ये उभे होतो दर्शनाच्या, त्यामुळे आम्हाला वेळ झाला. तर माझ्याबरोबर पोटले महाराज पण आलेले आहेत. कितवीला आहेस रे?
सातवी.
काय जातो ना पोटले महाराज, त्यांच्याबरोबरच मी आलोय काजिर्ड्यावरून. तर महाराज, तुम्ही आता सत्तावीस वर्ष इकडे येत आहे ना?
हो, सत्तावीस वर्ष वारी.
सत्तावीस वर्ष महाराज इकडे वारीला येतात. तर मित्रांनो, आता दिवसभर आम्ही म्हणजे थोडा आराम केलेला, कारण रात्रभर आम्ही लाईन लावून पांडुरंगाचं दर्शन घेतलेला. आता वाळवंटामध्ये आलोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. माझ्याबरोबर पेंट्या आणि चंद्रकाका आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. Thank you. तर आम्ही आलोय वाळवंटामध्ये, दाखवतो मित्रांनो. हा सीन आहे पंढरपूर वाळवंट.
दुसऱ्या दिवशी मित्रांनो जेवणाची तयारी. जेवण आमच्या रूमवरच बनवायचे. आम्ही जिथे राहत होतो तिथे जेवण बनवायचे. तर मित्रांनो मी जेवण कसे बनवतात ते मी तुम्हाला दाखवतो. काय टाकतो सनी त्याच्यात?
हा गरम मसाला.
मसाला फोडणी देऊन झाली गरम मसाला. पिंट्याबाई आमचे जेवण बनवतात. डाळ बनवला नाही आहे,
हा
<laughs> डाळ बनवला नाही बोललो, फोडणी दिलेली आहे. आणि ती वांगी कशा
वांग्याची भाजी करायची आहे.
मित्रांनो, वारीला येत नाही ना, आल्यावर बाहेरच जेवण बनवतात. राहण्याची सोय आणि जेवण आपण स्वतः बनवायचं असणार. राहण्याची सोय म्हणजे भाड्याने. गॅस दुसरा पेटवला आहे.
सब्जी केली.
सब्जी के लिए गॅस जलाया है उसने. मित्रांनो अशी बाहेर चूल पेटवलेली आहे आणि इथे जेवण चालू आहे. आम्ही राहिलो त्या ठिकाणी, इथे बाहेर जेवण बनवायचं स्वतःच बनवावं लागतं. म्हणून पिंट्या शेटने तेल टाकलंय, तडका मारताय.
हिंग.
ते स्वतः बोलले मी बनवतो म्हणून.
हम्म.
बघूया आता काय करतात ते.
कढीपत्ता टाकलेला आहे.
कढीपत्ता आज स्वतः बनवत आहे. पन्नास जवळजवळ पन्नास माणसांचं जेवण बनवत आहे पिंट्या भाई.
हो.
भाई आता करपवतायत काय कढीपत्ता असं वाटतंय.
ऑलराऊंडर पिंट्या भाई आता भाजी बनवत आहेत. मित्रांनो,
कांदा कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे.
कांदा कढीपत्ता फोडणी आणि लसूण
लसूण भाजीत टाकत नाही.
नाही टाकत काय?
तर
टर्मरिक पावडर, हळद, अंबारी गरम मसाला,
अंबारी गरम मसाला, स्पेशल भाजी, वांगा बटाटा,
स्पेशल भाजी, वांगा बटाटा स्पेशल भाजी बनवत आहेत.
मिरची पावडर, अंबारी,
मिरची पावडर,
ती मसाल्याची ग्रेव्ही,
टोमॅटो ग्रेव्ही टाकली नाही ना?
टमाटरची ग्रेव्ही तयार आहे.
टोमॅटो
लवकरच आहे.
त्याच्यात मिक्स केलं त्याने बटाट्याने, बटाटे वांगे मिक्स.
वांगी
आणि हे काका आले दादा राजापूरवाले, पान खात सगळं टाकलाय. तर मित्रांनो, सर्व एकत्र मिळून हे बनवत आहेत.
तिकडे
तर मित्रांनो, हे आता दुसरे काकाने आले काजीच्यातले.
हा टाका,
हा टाका टाका,
खोबरं टाकलंय
काकाने खोबरं टाकलाय आरडे काकाने. तुम्ही आरडेच ना हो? घाक काका. पिंट्याबाई कोथिंबीर टाकतात त्याच्यात. मित्रांनो, हे नाही आता कसला मसाला आहे?
स्वाद हा सुहाना
सुहाना मसाला टाकलाय.
स्वाद केली.
स्वाद केली त्याच्यानं स्वाद चांगला येतो म्हणतो. काय नाही काय करताय बघूया, चव कशी लागते ती जेवणास. मास्टर आहे.
एक डाळ जरूर कमी झाला.
हम्म
चव घेऊन बघ.
नाही नाही तुम्ही घ्या.
ती बघ ना मग
आता मत मत्तीला
नाही बघ,
तेवढं नाही, जरासं पाणी टाकूया.
पोटले काकी आले आहेत.
नाही पाणी टाकलं काय
हा नाही.
मित्रांनो, मत्तीला आता पोटले काकी आले आहेत बघायला, बरोबर जेवण बनवलंय की नाही ते.
मी काय म्हणते माहित आहे, अजून ती उकळायची आहे.
नाही, ती उकळून दे थोडी.
हा विरघळली नाही.
आता मग संध्याकाळी काय करूया, म्हणजे एकच काहीतरी करायचं जर कमी पडलं तर.
हो चालेल, असं हे बी मोड वगैरे आणून आहे ना, बटाट टाकून एकच करायचं ती पुरेल.
हा हा कडधान्य. हा
ठीक आहे, तसंच करूया.
भात झाला होता, भात चांगला झाला.
बरं, ही ना ही मी तिकडं आतमध्ये नेतो आणि अं, त्याच्यावर त्या दुसऱ्या गॅसवर ना अं, हे करूया,
हा जाऊ फक्त. हा
जरा ते बाबा पाणी दे रे जरा याच्यात.
लावूया.
मळून दे.
थोडा पुरेलच आणि उरेल पण उलट. आणू ती शेगडीची तर आणू की इथं हवा लागणार म्हणून कमी लागणार गॅस. आतमध्ये नेली तर व्यवस्थित लागेल.
मग तिथं हा शेगडी पेट्रोल मी घेऊन येतो.
दे देशील कमी.
हा टाकायचा आहे काय ते गरम तो मसाला आहे ना वाटून आणलेला तू.
आजीने पण खूप मेहनत घेतली आहे जेवण वगैरे बनवणं, ह्याच बनवतात आजी. आज पिंट्याबाई बनवत आहेत. चेक करा आले ते.
अं,
हे हा कोण आहे? कोण तुम्ही?
रमेश आरडे.
रमेश टेस्ट बघताय.
ते तुम्ही बोलायचं आहे तिकडे, कॅन्सल करा.
कसे कॅन्सर ते? रमेश रमेश रमेशभाईंनी टेस्ट केले
एकदम मस्त.
एकदम मस्त.
मीठ आहे काय बरोबर?
का नाही टाकणार? काय काय मस्त बोलू.
अरे गुळ ते गुळात चव बिघडते.
अरे पटेल बाबा नाही कसं.
भात पण रेडी झाला आहे, डाळ पण झाली. ओके, इकडे बघ जरा. आणि मित्रांनो, एकत्र जेवणाचा कार्यक्रम बघा, जेवण वाढतायत, वेगळीच फिलिंग असते मित्रांनो. जेवण झाल्याच्या नंतर मित्रांनो आम्ही गेलो पंढरपूरच्या बाजारात, म्हणजेच बैलांचा बाजार आहे तो, बैलांचा बा बाजार प्रसिद्ध आहे, तो पाहायला गेलो. तर मित्रांनो कंटिन्यू राहा, बाजार बघूया. एक एक मोठे मोठे बैल बघून मी हैराण झालो. पहिल्यांदाच एवढे मोठे मोठे बैलांच्या जोड्या बघत होतो मी. तर मित्रांनो हा पंढरपुरातला बैल बाजार आहे बघा, तुम्हाला दाखवतो, पूर्ण बैल बाजार दाखवतो. मित्रांनो मी पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये बाजार बघायला आलो आहे.
किंमत ह्याचा अडीच लाख सांग. अडीच लाख. बरं, दाताला कसं आहे? दाताला जुळले. जुळले. बरं, याचा वापर कशासाठी? गायासाठी वापरतात. गाय भरण्यासाठी वापर.
मित्रांनो बैलाची किंमत तुम्ही ऐकलाच असाल. आता एक मनुष्य बैलाची किंमत विचारत होता, तर अडीच लाख रुपये या बैलाचे सांगतोय बघा. म्हणजे बैल कोणत्या क्वालिटीचे असतील ते तुम्हाला समजलंच असेल मित्रांनो. मी पण पहिल्यांदाच हा बैल बाजार बघतोय आणि या किमती पण पहिल्यांदाच ऐकतोय मित्रांनो.
कडक कडक भावा.
हा म्हशी बाजार.
मित्रांनो, बैलांच्या किमती बघून बघून पेंट्या पण टेन्शन मध्ये आला आणि
अडीच लाख, तीन लाख, पाच लाख.
रम्या पण टेन्शन मध्ये आला. दोन लाखाच्या पुढे सर्व बैलांच्या किमती आहेत.
मामाने सहा लाखाला मागितलं.
मामाने सहा लाखाला मागितला. होय हो, सहा लाखाला मागितला तुम्ही?
नाही नाही, आपला व्यवसाय नाही.
नाही नाही नाही. मित्रांनो, कंटिन्यू राहा.
आम्ही आता पंढरपूर डेपोकडे चाललो आहे.
पंढरपूर डेपो.
काय बाता बाता आहे,
याला बॅटरी आहे, ती चार्जिंग करायची.
याला बॅटरी आहे. हो, चार्जिंग करायची.
चार्जिंग करून घेऊन कुठे जाऊन घेऊ शकतो.
जेवण कराय भारी. किती रुपये बोला?
बावीसशे आहे, दोन हजार देतो.
भारी पैकी.
लय भारी आहे.
कमी लाकडामध्ये जेवण.
कमी लाकडामध्ये जेवण आणि चांगलं जेवण.
मित्रांनो, पाहू शकता
बॅटरीची गॅरंटी.
चार्जिंगची बॅटरी आहे.
बॅटरी सहा महिन्याची गॅरंटी असते, दोन तीन वर्ष काय होत नाही. भारी बॅटरी आहे.
भारी भारी.
ठीक आहे, मी पण फुगड्या घेतल्या असत्या, पण काय माहिती काय लवकर तुटल ना.
कार्तिकी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी मी मग महाराजांचं दर्शन घ्यायला गेलो. महाराजांचं दर्शन घेतलं, आमचे गुरुवर्य. मित्रांनो, विठ्ठल रखुमाई मंदिराच्या बाजूला ना व्हिडिओ करायला मनाई आहे, व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे. तर मी असा छोटासा व्हिडिओ केला. हा बघा मित्रांनो, पाठीमागे मंदिर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.